तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत अ, kohoj किल्ला फिरण्यासाठी. सो एंडिंगपर्यंत बघा. आता आम्ही सुरुवात केली आहे चढायला.
गोऱ्यावर
गोऱ्यावरून हा रस्ता पकडला आहे, तर बघू किती वेळ लागतो. रस्ता तर एकदम खतरनाक झाला आहे. आमच्या जोडीला वालकी पण आहे आणि इकडे प्रसाद भाविक आणि दुसरे पण आहेत, ते जरा
वालकी म्हणजे
अजून येतात येतात.
स्लो गँग आहे. अजून दिसतात का नाही?
आपली गँग
त्यांच्या हातात
बोल ना बाजूला.
हे पण तिथे हे बघा kohoj.
वातावरण पण एकदम बघू शकताय कसं झालंय, पूर्ण पूर्ण धुकं धुकं आणि ढग आलेत कोचवर.
वा ढगेत वरती.
भावी किरण पाटील.
उर्फ उर्फ काय
ए चिमणे,
मी पण अरे आपला काढ पटकन.
त्याचा पाय दुखायला लागलाय ना म्हणून.
व्हिडिओ चालू आहे.
हा काढ मग.
चवी दिशेला घनदाट अरण्य, अतिशय कठीण अशी दगडी वाट, शत्रूलाही आक्रमण करायला शतदा विचार करायला लागेल असा हा kohoj नावाच्या डोंगरावर वसलेला kohoj किल्ला.
फायनली सुंदर असा नजारा दिसतो इथे kohoj किल्ल्याचा. आणि एवढंच आता चढ चढायचं पण आहे इथून. बघूयात कसं होतंय आता. फायनली आता एक्स्ट्रीम लेवलची ट्रॅकिंग सुरू झालेली आहे आणि घामाघूम झाले पूर्ण.
आमच्याकडे जाऊन दाखव ना भावा.
हम्म. या ना इकडे, या ना मागे या.
साईडला टोपी माझी भविष्य. चलो गाईज, हे सर्व पहिला
कोचवर जाण्यासाठी असा मार्ग दिसतील तुम्हाला आणि या ठिकाणी असं रस्सी बांधले, तशाच सर्व ठिकाणी बांधले असतील पुढे पण. तर त्याच रस्त्याला फॉलो करायचं आणि कृपया करून इकडे अशा बॉटली तरी टाकू नका. कचरा आणला असेल तर कचरा घेऊन जा. सो आता आहे थोडंफार चढलो आहे, अजून खूप बाकी आहे. चला, छत्रपती शिवाजी महाराज की
जय
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
मॅगे बघा हालत बघा, दोघा टेकून चढायला. तो माणूस पडला तर तिथे समाधी बांधली त्याची.
मित्रांनो, सांभाळून चालत जा, कारण वरतून एक माणूस पडलेला, तर ते बघू शकता तिथे त्या ठिकाणी समाधी बांधली. आपल्या ग्रुपमध्ये सगळी स्लो आहेत,
आम्हीच दोघं पुढे.
आम्हीच दोघं पुढे आहेत आता. वाघ पण भेटला आम्हाला इकडं,
जंगली वाघ
जंगली वाघ भेटलेला.
मेला.
पालघर जिल्ह्यातला वाडा तालुक्यात वसलेला kohoj किल्ला सह्याद्रीच्या कुशीत आठशे वर्ष जुना हा किल्ला शिलाहार काळात बांधला गेला होता.
पाऊस पण यायला लागलाय, सो मज्जा येणार आता.
आता काय फायदा,
आताच तर पाहिजे होता.
आता नाही रे यार, चढता
सगळीकडे हिरवीगार झालंय आणि खाली आताच पाऊस पडलाय. सो जर आम्ही असे फुसकन सरकलो ना, फुसकन खाली जाऊ,
डायरेक्ट खाली डायरेक्ट.
डायरेक्ट फुसकन खाली जाऊ. वातावरण बघा ना. आणि हा इकडे kohoj हे मंदिर आहे या ठिकाणी. तर आता जाऊया तिथे, दर्शन घेऊयात आणि त्यानंतर परत हा ट्रेक करायचा आहे, इथे वरती जायचं आहे. हा बघा, या इथे तोफा आहेत दोन आणि हे इथे मंदिर आहे. बघू शकता इथे पाण्याचं कुंड आहे आणि पुढे पण आहे इथेच. तर आता दुसऱ्या ठिकाणी चाललोय, तिथूनच बघूयात कसा व्ह्यू इथला. What the view. पाऊस पण खूप जोरात आला आणि बापरे.
आणि बघता बघता पावसाची सुरुवात झाली आणि डोळ्यांसमोर सुंदर असे निसर्गाचे दृश्य पाहायला मिळाले.
जय. आता फायनली आलोय आम्ही जवळ, बघू शकता.
चढणार चढणार म्हणजे चढणार.
इथून ट्रेक करतो आणि मग वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि आता आम्ही फायनली टॉपला पोहोचलोय, बघू शकताय हा व्ह्यू आहे इथून. आणि तिकडे जाणार आहोत, तिकडे थोड्या वेळानंतर जाऊ आम्ही. तर कसा वाटला ब्लॉग? आमचा ट्रेक पण आता कंप्लीट झाला आहे. So thank you so much for watching this vlog.